नमस्कार, मी रुपाली, Rupali Ghuge Vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. आज आपण बटाटा वेफर्स कशा पद्धतीने बनवायचे हे पाहणार आहोत. चॅनलवर जर पहिल्याच वेळेस आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी बटाटा चिप्स बनवण्यासाठी पाच किलो बटाटे घेतलेले आहेत. बटाटा हा आपल्याला पातळ सालीचा बघून घ्यायचा आहे. आपल्याला बटाटे मोठ्या आकाराचे घ्यायचे, त्यामुळे चिप्स मोठे मोठे होतात व करायलाही सोपे जातात आणि चिप्स पटापट होतात. मी इथे बटाटे टबमध्ये पाण्यात टाकून घेतलेले आहेत. आपल्याला बटाटे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. मी इथे बटाटे धुवून एका ताटामध्ये काढत आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला बटाट्याचे साल काढून घ्यायची आहेत आणि लगेच बटाटा व्यवस्थित पाण्यात बुडेल एवढ्या पाण्यात टाकून घ्यायचा आहे. बटाटा काळा पडणार नाही म्हणून पाण्यात टाकायचा आहे. या पद्धतीने आपल्याला सगळ्या बटाट्याचे साल काढून घ्यायचे आहेत. सगळ्या बटाट्याचे साल काढून झाल्यावर बटाटे स्वच्छ पाण्यात टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी बटाट्याचे साल काढली आहेत व बटाटे पाण्यात ठेवलेले आहेत. आता आपल्याला खिसणीने सर्व चिप्स पाडून घ्यायचे आहेत. चिप्स पाडून झाले की लगेच ते पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे ते काळे पडणार नाहीत. असे आपले चिप्स तयार झालेत. एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेले आहे, त्यामध्ये सगळे चिप्स टाकायचे आहेत. चिप्स जास्त पातळ करू नका, म्हणजे चिप्स वाळल्यावर अजून पातळ होतात आणि तळल्यावर लगेच करपतात. तुम्ही बघू शकता मी थोडे जाड जाड चिप्स पाडून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपल्याला सर्व चिप्स करून घ्यायची आहेत. चिप्स पाडते वेळेस बटाटा पुढे मागे न करता सरळ पुढे बटाटा घासायचा आहे, म्हणजे चिप्स व्यवस्थित पडतात. बटाटा पुढे मागे करून जर चिप्स पाडले तर काही चिप्स अर्धवट पडतात. सगळे चिप्स करून झाल्यावर ते आपल्याला दोन वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. चिप्स पाण्याने धुतल्यामुळे बटाट्यातील स्टार्च निघून जातो व बटाटे जास्त दिवस चांगले राहतात. आपल्याला चिप्स व्यवस्थित पाण्यात बुडतील अशा मोठ्या भांड्यात टाकून घ्यायचे आहेत. चिप्स व्यवस्थित पाण्यात बुडतील एवढे पाणी घ्यायचे.
आता आपल्याला झाकण ठेवून हे चिप्स रात्रभर असेच ठेवायचे आहेत. दुसऱ्या दिवशी सकाळी हे चिप्स हलके फुलके दिसतात व स्टार्च पाण्यामध्ये उतरल्यामुळे चिप्स शुभ्र व कडक दिसतात. असेच चिप्स आपल्याला पाहिजेत. कमीत कमी सात ते आठ तास चिप्स पाण्यात बुडवून ठेवणे गरजेचे आहे. आता आपल्याला चिप्स उकडण्यासाठी एका मोठ्या पातेल्यामध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवायचे आहे. पातेल्यावर झाकण ठेवून उकळी आणायची आहे. पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचे आहे. मी पाच किलो बटाट्यासाठी पाच चमचे मीठ टाकत आहे. मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात टाकू शकता. मीठ टाकल्यावर त्यामध्ये दोन चमचे तुरटी टाकून घेत आहे आणि सर्व आपल्याला मिक्स करून झाकण ठेवून उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता आपल्याला गॅस मोठा ठेवायचा आणि उकळत्या पाण्यामध्ये सर्व चिप्स टाकून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व चिप्स पातेल्यामध्ये टाकून ठेवले आहेत. आता आपल्याला झाकण ठेवून चिप्स शिजवून घ्यायचे आहेत. मध्ये मध्ये चिप्स ढवळत राहायचे आहे, त्यामुळे चिप्स सगळ्या बाजूनी एकसारखे शिजतात. भांडं घेताना मोठ्या आकाराचे घ्या, म्हणजे चिप्स व्यवस्थित उकळतील. चिप्स पाण्यामध्ये टाकून दहा ते बारा मिनिटे झालेली आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे. आता आपल्याला चिप्स व्यवस्थित शिजले आहेत की नाही हे बघायचे आहे. त्यासाठी एक चिप्स घेऊन तो फाडून बघायचा आहे. जर फाटत असेल याचा अर्थ आपला चिप्स व्यवस्थित शिजलेला आहे. चिप्स व्यवस्थित शिजल्याच्या नंतर गॅस बंद करून चिप्स झाऱ्याने चाळणीत किंवा ताटात काढून घ्यायची. अशी मी सर्व चिप्स काढून घेतली आहेत. सगळे चिप्स काढून झाल्यावर लगेच वाळायला घालायचे आहेत. आता आपल्याला कापड आथरून चिप्स उन्हात वाळायला टाकायचे आहेत किंवा हवेशीरही तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे मी सर्व चिप्स वाळायला टाकलेली आहेत. दोन दिवस वाळवायला ठेवल्यानंतर आपले बटाट्याचे चिप्स तयार झालेले आहेत. अशा प्रकारे मी बटाट्याचे वेफर्स तयार केलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.